नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. मंत्री जयकुमार गोरेंना खंडणी मागितल्या प्रकरणी महिलेसह शिंदे सेनेच्या राजकीय पदाधिकाऱ्याला अटक. दंगलखोरांची प्रॉपर्टी विकून नुकसान भरपाई वसूल करू, devendra fadnavis यांचं वक्तव्य. आधी नाराजीच्या चर्चा आणि आता शरद पवारांच्या येण्याआधी पुण्यात jayant patil अजितदादांची बंद दाराआड बैठक. आणि आमदार पडळकर यांनी 34 एकर जमीन हडपली, sharad pawar गटाच्या राम खाडेंचा आरोप. नमस्कार, मी इंदिरा. आता पाहूयात सविस्तर वृत्त. एका महिलेने मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर केलेले आरोप माघारी घ्यायचे असतील तर 3 कोटी देण्याची मागणी केली होती. खंडणी न दिल्यास मंत्री गोरेंवर बलात्काराचा गुन्हा देखील दाखल करण्याची धमकी दिली. त्यानंतर 21 तारखेला महिलेला खंडणी देताना पोलिसांनी पकडलंय. मात्र या महिलेला रंगेहात पकडून देण्यासाठी गोरेंच्या 15 मित्रांनीही 1 कोटीची खंडणी रक्कम गोळा केल्याचे स्पष्टीकरण जयकुमार गोरेंचे सहकारी विराज शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना दिलंय. नागपूरमध्ये झालेल्या दंगलीत जे नुकसान झालंय त्याची भरपाई दंगेखोरांकडून वसूल केली जाणार आहे. 1992 नंतर नागपूरमध्ये दंगलीसारखी कोणतीही मोठी घटना घडली नाही. त्यामुळे आता या दंगेखोरांना सरळ केलं नाही तर त्यांना सवय पडेल. त्यामुळे दंगेखोरांवर कारवाई करताना पोलिसांकडून कोणतीही दयामया दाखवली जाणार नाही, असं वक्तव्य राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil नाराज असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. त्यानंतर आता राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा वेगवेगळ्या चर्चांना उधाण आल्याचं चित्र आहे. त्याचं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष ajit pawar आणि शरद पवारांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांची भेट झाल्याची माहिती येते. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये बंद केबिनमध्ये jayant patil आणि ajit pawar या दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. मागील काही दिवसांपासून jayant patil नाराज असल्याच्या चर्चा आहेत. भाजपा आमदार gopichand padalkar यांनी देवस्थानची 34 एकर जमीन हडपल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी sharad pawar गटाचे युवा नेते ram khade यांनी केलाय. गोपीचंद पडळकरांनी 4 देवस्थानांच्या जमिनी लाटल्या असून याची तत्काळ चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी ram khade यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केली आहे.
आज सभागृहामध्ये मी म्हसवड सिद्ध देव, त्र्यंबकेश्वर देव, रेवण सिद्ध देव आणि सीतारामचंद्र देव अशा ह्या देवस्थानची मी अनेक दिवसापासून पाठपुरावा करत आहे. मी या हिंदू देवस्थानच्या जमिनी कुठल्याही लोकप्रतिनिधींनी किंवा राजकीय राक्षसांनी खाऊ नये याच्यासाठी मी अनेक वर्ष या महाराष्ट्रातल्या अनेक देवस्थानच्या बाबतीत मी पाठपुरावा करत आहे. परंतु gopichand padalkar कुठल्या तरी राजकीय नेत्यांचं नाव घ्यायचं, कुणाचं तरी जवळचं आहे म्हणायचं आणि त्या विषयाला बगल द्यायचं काम gopichand padalkar करत आहेत. gopichand पडळकरांना माझी एक विनंती, तुम्हाला मला आता साहेब म्हणायची लाज वाटायला लागली, कारण की तुम्ही याच्यामध्ये प्रकाशदादा सोळंके साहेबांच्या सारामाफीच्या निकालपत्रामध्ये तुम्ही गैरअर्जदारांच्या वतीने सुनावणीस हजर राहता. सहमतीधारक गोपीचंद कुंडलिक पडळकर आणि गैर अर्जदाराच्या वतीने श्री PR Lokhande, निवासी नायब तहसीलदार, विटा खानापूर.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. विधान परिषदेमधून आमदार झाल्यानंतर राष्ट्रवादीचे नेते नवनियुक्त आमदार संजय खोडके यांचं पहिल्यांदाच आज अमरावतीत आगमन झालंय. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी यावेळी संजय खोडके यांचं अमरावती रेल्वे स्टेशनवर जोरदार स्वागत केलंय. ढोल ताशे, गुलाब पुष्पांचा वर्षाव करून कार्यकर्त्यांनी संजय खोडके यांचं स्वागत केलंय. राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच एकाच घरी दोन आमदार पाहायला मिळत असून याबाबत खोडके यांनी ajit pawar आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांचे आभार मानले. जळगावच्या भगिनी मंडळ चोपडा संचलित ललित कला केंद्र येथे नुकतेच चित्रगंध चित्रकला प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. विद्यार्थ्यांनी स्वागत गीत सादर केल्यानंतर शिल्पकार नंदकिशोर पाटील यांच्या हस्ते चित्रकला प्रदर्शनाचं उद्घाटन झाले. मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन करून स्वर्गीय डॉक्टर सुशीलाबेन शहा यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. या चित्र प्रदर्शनात डिझाईन, वस्तुचित्र, व्यक्तिचित्र, कागदकाम, मातीकाम यासोबतच मंदिर, विवाह स्टेज आणि वाढदिवस स्टेज यांच्या प्रतिकृती करण्यात आल्या होत्या. या कार्यक्रमाला उपस्थितांचे छायाबेन गुजराती, अश्विनी गुजराती, प्राध्यापक विनोद पाटील आणि संजय नेवे यांनी स्वागत केले.
विद्यार्थ्यांना काय आवाहन करणार सर?
विद्यार्थ्यांना मी आव्हान असं करू इच्छितो की परंपरागत चित्रकलेचं शिक्षण घेत असताना आधुनिकतेची जोडसुद्धा त्याला दिली गेली पाहिजे, जेणेकरून या आधुनिक युगामध्ये आपली कला आणि आपण स्वतः कुठेही मागे राहता कामा नये. यासाठी संगणक डिजिटल युगामध्ये AIचा वापर हे विद्यार्थ्यांनी शिकलं पाहिजे आणि या दृष्टीनं कला शाखेला आपण सामोरं गेलं पाहिजे.
कामगारांनी बाहेरील संघटनेचे सदस्यत्व स्वीकारलं म्हणून चिंचवड येथील एक्साइड बॅटरी कंपनी कामगारांचे व्यवस्थापनाकडून शोषण सुरू असल्याचा आरोप करत कंपनीच्या दारातच कामगारांनी आंदोलन सुरू केलंय. आज या कामगारांच्या आंदोलनाला 95 दिवसांचा कालावधी लोटलाय. तरीही व्यवस्थापन आणि युनियनकडून कुठलीही दखल घेतली नसल्याने कामगारांनी आज मुंडण आंदोलन केलंय. सदर कामगारांना भाजपच्या उज्ज्वला गौड यांनी पाठिंबा जाहीर करून मार्ग काढण्याचं आश्वासन दिलंय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूया उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. कोल्हापुरात चोरीच्या मोटरसायकली विक्रीसाठी आलेल्या 5 चोरट्यांना करवीर पोलिसांनी सापळा लावून अटक केली. डर्ट ट्रॅक रेसिंगच्या आवडीतून याच 5 जणांनी तब्बल 18 दुचाकी चोरल्याची माहिती समोर आली आहे. कमी श्रमात जादा पैसे मिळत असल्याच्या हव्यासापोटी त्यांनी 7 लाख रुपये किमतीच्या 3 स्पोर्ट्स बाईक महाराष्ट्र आणि कर्नाटकातून चोरल्याचं उघड झालंय.
हां सर.
कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित सर यांनी वारंवार मार्गदर्शन करून जिल्ह्यातील होत असलेल्या मालमत्तेच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने नाकाबंदी करून ते उघडकीस आणण्याकरता प्रयत्न करण्याकरता अनेक वेळा आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगानं करवीर पोलीस ठाण्यातील DB पथक, API Sarvade, PSI Galve, DB पथकातले अंमलदार, चालक यांनी एक टीम बनवून ट्रॅप तयार केला होता. त्या ट्रॅपमध्ये केरली फाटा या ठिकाणी काही तरुण मौजे सांगाव येथील राहणारे ड्यूक, KTM bike आणि यामा अशा काही गाड्या घेऊन विक्री करता येत आहेत अशी माहिती मिळाल्यामुळं त्यांना आम्ही <clears throat> त्या पद्धतीनं शिताफीनं ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडे तपास करता एकूण 15 मोटरसायकल, त्याच्यामध्ये KTM bike आहेत, यामा आहेत, युनिकॉर्न आहेत, सुझुकी आहेत आणि त्यांनी वापरल्या 3 अशा 18 मोटरसायकल आम्ही त्यांच्याकडून ताब्यात घेतलेल्या आहेत आणि त्या ताब्यात घेऊन <clears throat> त्यांच्याकडं.
परळीमध्ये शीतल माता देवी मंदिरात उत्सवास सुरुवात झाली असून या ठिकाणी मोठ्या संख्येने भक्तांची उपस्थिती होती. अनेक वर्षांची परंपरा नागरिकांनी अबाधित ठेवली असून पारंपरिक पद्धतीने देवीला थंड पदार्थांचा नैवेद्य दिला गेला. राजस्थानी मारवाडी या समाजातील भक्तांनी मोठ्या संख्येने पूजा आणि दर्शनाचा लाभ घेतलाय. शेतात वाळलेली लाकडं आणण्यासाठी गेलेल्या महिलेवर तिघांनी अत्याचार केल्याची धक्कादायक घटना जालन्यात समोर आली आहे. भोकरदन तालुक्यातील कठोरा बाजार येथे ही घटना घडली असून महिलेवर अत्याचार करणाऱ्या 3 नराधमांना भोकरदन पोलिसांनी पाठलाग करून त्यांच्या मुसक्या आवळल्या. दरम्यान या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. या बातमीचा वेळ झाली आहे. बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.